S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगडच्या पाटील यांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. शिक्षक दिनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस चंदगड तालुक्यात शिवणगे गावचे रहिवासी व सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पी एम श्री बांदा नंबर एक केंद्र शाळेत उपक्रमशील शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या जे डी पाटील यांना प्रदान केला. या यशाबद्दल तालुक्यात सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, प्रधान सचिव I A Kundan, राज्य प्रकल्प संचालक आर विमला या मान्यवरांच्या उपस्थितीत पाटील यांना सन्मानचिन्ह, मानपत्र, एक लाख दहा हजार रुपयांचा धनादेश देऊन सपत्नीक सन्मानित करण्यात आले. पाटील यांनी गेल्या वीस वर्षांच्या कालावधीत दोडामार्ग तालुक्यातील माटणे नंबर तीन, सासोली, हेदूस व सध्या बांदा नंबर एक केंद्र शाळेत विविध नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवून राज्याच्या शैक्षणिक गुणवत्तेत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. जे डी पाटील यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गावातील शाळेत पूर्ण केले आहे, तर उच्च माध्यमिक बागिलगे डुक्करवाडी कॉलेजमध्ये झाले असून बारावीच्या परीक्षेत सहकार विषयात बोर्डात सर्वप्रथम येण्याचा मानही मिळवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते जे डी पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.